SHABNAM NEWSमध्ये आपले स्वागत. SHABNAM NEWS मी सिमरन सय्यद. आज दिवसभराच्या घडामोडीतील पाहूया एक महत्त्वाची बातमी.
पिंपरी चिंचवड शहरात शंभरावे नाट्य संमेलन होत आहे. या नाट्य संमेलनाची जोरदार तयारी सुरू आहे. याचाच एक भाग महाराष्ट्राचे उद्योगमंत्री तथा शंभराव्या नाट्य संमेलनाचे मुख्य निमंत्रक उदय सामंत यांच्या हस्ते बालनगरी कामगार कल्याण मैदान भोईरनगर येथे बालनगरीचे मंडपपूजन व भूमिपूजन समारंभ शनिवारी संपन्न झाले. तसेच या नाट्य संमेलनाचे मुख्य मंडप मोरया गोसावी क्रीडा संकुल केशवनगर चिंचवड येथे नाट्य संमेलनाच्या तयारीचा पाहणी दौरा उदय सामंत यांनी केला. यावेळी विधान परिषदेचे आमदार उमा खापरे, प्रसिद्ध उद्योजक राजेश कुमार साकला, अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळाचे अध्यक्ष मेघराज भोसले, राष्ट्रवादी पक्षाचे शहराध्यक्ष अजित गव्हाणे, माजी नगरसेवक राहुल कलाटे, माजी नगरसेवक मोरेश्वर शेडगे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. पिंपरी चिंचवड शहरात होत असलेल्या शंभराव्या नाट्य संमेलनात विविध प्रकारची नाटके नागरिकांना पाहावयास मिळणार आहेत. यामध्ये बालनाट्य, एकपात्री नाटक, संगीत नाटक तसेच विविध प्रसिद्ध नाटकाचे सादरीकरण या निमित्ताने पिंपरी चिंचवड शहरात होत आहे. याबाबतची माहिती उद्योगमंत्री उदय सामंत यांनी यावेळी दिली.
अखिल भारतीय नाट्य परिषदेचं शंभरावं ऐतिहासिक नाट्यसंमेलन हे पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये होत आहे. मुख्य नाट्यसंमेलन जे आहे ते तुमच्या शहरामध्ये आहे सहा आणि सात तारखेला. पाच तारखेला आमचे मेघराजराजे भोसले या ठिकाणी बसलेले आहेत, पुणे शहरामध्ये होत आहे. पुणे ही शैक्षणिक पंढरी आहे, सांस्कृतिक पंढरी आहे आणि आमच्या नाट्य परिषदेची पहिली शाखा ही पुण्यामध्ये त्या शाखेची सुरुवात झाली. या संस्थेचे तहयात विश्वस्त हे शरद पवार साहेब आहेत, अशोक हांडे त्याच्यामध्ये एक विश्वस्त आहेत, गिरीश गांधी आहेत, मोहन जोशी आहेत, मी देखील एक विश्वस्त आहे. आणि विश्वस्तांच्या वतीनं आम्ही भाऊसाहेब भोईरांना शुभेच्छा दिल्या आहेत, मेघराज भोसलेंना देखील शुभेच्छा दिलेल्या आहेत.
आणि मला असं वाटतं हे नाट्य संमेलन दोन दिवस जे पिंपरी चिंचवडमध्ये होतं आहे त्याच्यात एक महत्त्वाची बाब अशी आहे की आपल्याकडे जी नाट्यगृह आहेत त्या प्रत्येक नाट्यगृहांमध्ये काही ना काही सांस्कृतिक कार्यक्रम हे सुरू राहणार आहेत. मुख्य स्टेजवर देखील कार्यक्रम असणार आहेत, बालरंगभूमीचे देखील कार्यक्रम असणार आहेत. आणि आतापर्यंत कधी झालेलं नाही असं नाट्यसंमेलन शंभरावं आमचे आयोजक भाऊसाहेब भोईर, पुण्यातले मेघराज राजे भोसले करतील याचा विश्वास आम्हाला सगळ्यांना आहे. आणि या नाट्य संमेलनातनं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आम्ही करणार आहोत, जे शासनानं आम्हाला निधी दिलेला आहे त्याच्यातले काही पैसे हे आम्ही शिल्लक ठेवणार आहोत. सगळेच नाट्यसंमेलनावर आम्ही खर्च करणार नाही आहोत. तर जे उरलेले पैसे आहेत ते मराठी रंगभूमीवरील ज्येष्ठ कलावंत त्यांच्या मेडिक्लेमसाठी असेल, बॅकस्टेजवाले जे आहेत त्यांच्या मेडिक्लेमसाठी असेल, त्यांना पेन्शन म्हणून असेल, अशा पद्धतीच्या काही उपाययोजना या नाट्य परिषदेमध्ये मार्फत आम्ही करणार आहोत. आणि मला पूर्ण खात्री आहे की अतिशय मोठं भव्यदिव्य असं नाट्यसंमेलन हे पिंपरी चिंचवडमध्ये होईल.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS media group वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.